कामोठे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून हरवलेले विविध कंपन्यांचे तब्बल बेचाळीस मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत. परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांच्या हस्ते हे मोबाईल सुपूर्द करण्यात आले. या जप्त केलेल्या मोबाईलची एकूण किंमत सात लाख त्र्याहत्तर हजार रुपये आहे. पोलीस उपनिरीक्षक किरण राऊत, पोलीस हवालदार झोळ, पोलीस शिपाई कोकाटे, पोलीस शिपाई इलक आणि पोलीस शिपाई गायकवाड यांच्या पथकाने सीईआयआर पोर्टल आणि तांत्रिक तपासाच्या मदतीने हे हरवलेले मोबाईल विविध राज्यातून शोधून काढले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांच्या उपस्थितीत मंगळवारी हे मोबाईल फोन त्यांच्या मालकांना वाटप करण्यात आले. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. या यशस्वी कामगिरीबद्दल पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी कामोठे पोलीस ठाण्याच्या टीमचे अभिनंदन केले आहे.
कामोठे पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, आज बेचाळीस मोबाईल अ, ज्यांचे हरवलेले आहेत त्यांना परत दिलेले आहे. यामध्ये सन दोन हजार चोवीस आणि अ, पंचवीसच्या आत्तापर्यंत एकूण बेचाळीस अ, मोबाईल सी ई आय आर या अ, टेक्नॉलॉजीचा उपयोग करून अ, आमच्या अ, अधिकारी व अंमलदार यांनी अ, परराज्यातून देखील काही मोबाईल मागून याचा शोध लावलेला आहे. काहींनी तर अपेक्षाही सोडून दिलेल्या होत्या, परंतु आज हे मोबाईल वाटताना आम्हालाही मनापासून आनंद होतो की त्यांचे महत्त्वाचे डाटे असतात. मोबाईल आपण आज ना उद्या घेऊ शकतो, परंतु महत्त्वाचे काही मेमरीज असतात, फोटो असतो, डाटा असतो. हे ज्या व्यक्तींना आज मिळाल्या त्यांच्या अ, चेहऱ्यावरचं हास्य बघून खरोखर अ, आम्हाला पण समाधान मिळते. आणि या जे मोबाईल वाटलेले आहेत आम्ही त्याच्यामध्ये याची किंमत बेचाळीस मोबाईलची अ, साडेसात ते आठ लाख रुपये अशी आहे. याच्यामध्ये स्मार्टफोन वगैरे पण आहेत. तर आम्ही नेहमी प्रयत्नात असू की अ, लोकांना आव्हान करतो, मोबाईल हरवला तर गप्प बसू नका, तुम्ही आमच्या ऑफिसला किंवा कुठेही तुम्ही तक्रार नोंदवा. निश्चितच त्या जे नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याचा अभ्यास करून पोलीस खूप अ, कष्ट घेऊन तुमचे मोबाईल तुम्हाला परत करण्याचा प्रयत्न करतात. तर ज्यांना मोबाईल मिळालेले आहेत त्यांना त्यांचं अभिनंदन.